भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या सर्व नवनिर्वाचित जिल्हा सेक्रेटरींचे मनपूर्वक अभिनंदन कॉम्रेड विजय बचाटे सांगली कॉम्रेड अनिल घाटे यवतमाळ कॉम्रेड हिवराज ओके भंडारा कॉम्रेड सुनील मेटकर अमरावती कॉम्रेड भाऊराव प्रभाळे बीड कॉम्रेड ॲडव्होकेट गोपाळ शेळके रायगड कॉम्रेड अरविंद जक्का पुणे कॉम्रेड मिलिंद गणवीर गोंदिया कॉम्रेड ॲडव्होकेट पंकज चव्हाण धाराशिव कॉम्रेड ज्ञानेश्वर पाटील जळगाव कॉम्रेड सी एन देशमुख बुलढाणा कॉम्रेड ॲडवोकेट बंसी सातपुते अहिल्यानगर कॉम्रेड डॉक्टर प्रवीण मस्तूद सोलापूर कॉम्रेड महादेव खुडे नाशिक कॉम्रेड वसंत पाटील धुळे कॉम्रेड आत्माराम विषे ठाणे कॉम्रेड ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर परभणी कॉम्रेड नयन गायकवाड अकोला कॉम्रेड सुनील पाटील पालघर कॉम्रेड शामराव चिंचणे सातारा कॉम्रेड देवराम चवळे गडचिरोली कॉम्रेड डॉक्टर युगल रायलू नागपूर कॉम्रेड मिलिंद रानडे मुंबई कॉम्रेड द्वारका इमडवार वर्धा कॉम्रेड रघुनाथ कांबळे कोल्हापूर कॉम्रेड प्रल्हाद पडूळ जालना कॉम्रेड रवींद्र उमाठे चंद्रपूर भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्र राज्य कौन्सिल